अरे काय चाललं तुझं?
तुमचं काय नियोजन आहे?
आणि माझं नियोजन काय आहे तुला माहित नाही? पुढे हाका मारायचं ना, आम्ही नुसतं पळायचं. हा, आणि ते त्या थिट्याला वाढू झाले, त्याची वाट पाहतो मी किती वाढू झाले. त्या टोन गेला वाढू झाला, निरोध झाला, तो अजून याय नाही. तिकडे जायचं काय त्याचा भरोसाच नाही.
कुठं घुसलाय काय माहिती.
काय त्याला सांगावा, तो कधी यावा असं हेच नाही. आता तिथे आहे.
आलं, दिसतंय आल्यावर.
अय तिथे आला का तुला का अक्कल बिक्कल कधी सुधारशील का नाही?
अरे काय झालं एवढं?
काय झालं मग तुला माहित नाही का ते पोटरांची कंदुरी म्हणून?
अरे पण आपली घरचे उद्योग आहेतच का नाही आपल्याला काही?
आपल्याला सोडून द्यायचं, तुला माहित नाही का कोण?
घरचे उद्योग सोडून आणि पोटऱ्याचा फोन आला की लगेच पळायचं.
लगेच पळायचं, तीच म्हणलं नाही. टाइम टेबल आहे का?
तुला नाही घरी काय उद्योग? माया मागे लय उद्योग असतील, तुला माहिती आहे ना?
आम्ही मोकळा आहे घरी.
बरं काय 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 नियोजन काय?
ते पोटरांची कंदुरी आहे ना, मग तिला बोललोय, मग त्यासाठी तू वाट बघ किती वेळ झाला का?
कंदुरी होय. हा. अरे झालं पण काय कामधंदा सोडून जातो का लगेच पळतो? अरे पण नेमकी कंदुरी कोणाची?
आता तेवढी चौकशी करू का? काय झाले पाटलाच्या आणि किंवा सरपंचाच्या सासरवाडीला कंदुरी, तिकडे जायचे, त्यांनी आपला निरोप दिलाय.
हा. दिलाय का?
हा चल.
मग चल चल, काय आलं मग परत ती बी जाळ काढते ना मोकार.
जाळ नाही चांगला धूर काय असा मग आपल्याला, त्याच्यामुळे म्हणलंय.
माहिती आपण माणसं आहे.
हा मग चल, एक उशीर झाला आपल्याला.
आयला सकाळपासून पितोय पितोय पितोय, कुणी जोडीदार नाही, काही नाही काही नाही. 10 रुपये नाही काय. अय आय छट्या छट्या इकडे. अरे कुठं निघाला सकाळ सकाळ?
हा बघ बाबू,
काय
आयला काय सकाळ सकाळ बाबा तू किती पेशंट याचा काय मेळच नाही रे तुया काय.
अय काय 10 रुपये देऊन दम लागतंय तुम्ही?
अरे पैसे आमचे नाही जात, पण तू सकाळी एवढं प्यायची काय गरज आहे तुला?
अरे पण कुठं लग्नाला चालला काय कुणाचं?
अरे लग्नाला नाही चाललो.
मग
अरे ती अरे तुला उभा राहता याय ना,
अरे पाडशील ना का?
कुठं कुठं चालला तू?
तू म्हणतो कुठं चाललोय?
अरे
अगं शांत बरं,
हा.
पण चालला कुठं सगळं मग
अरे एक काम कर, तू व्यवस्थित उभा राहा, मी तुला सगळं सांगतो.
सगळं सांग.
सांग ना बापा, सांगाल बस.
जोडीदार आहे का नाही? ऐक, त्या पाटलाच्या का सरपंचाची पाहुण्याची कंदुरी.
असं
हा, सासरवाडी
सासरवाडीला
मला नाही आमंत्रण दिलं त्यांनी मग.
त्यांच्या. अशा अवस्थेत तुला आमंत्रण देते का? तुला इथं उभा राहता येणार, तिथे न्यायचे का तुला?
चल चल चल, मी कपडे चांगले घाललो होतो. मला
चल.
तू एक काम कर, कपडे चांगले घाल.
मल माल हा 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 मल घे, मल घे.
हा,
हा गुंड्याला गुंड्या
लगेच बसतो का?
हा मल हा, येऊ दे अरे, येऊ दे येऊ दे.
लगेच लगेच नाही, गुंड्या गुंड्या गुंड्याला गुंड्याला चल, गुंड्याला गुंड्याला
ए, चिट्या. अरे ए, ए, अरे थांब ना, येऊ दे ना. ए, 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 लावलं.
तिथे चल चल चल.
अरे ना आलाय का फुकट खायला चालला? तुमच्या घरचं खायचं का तुम्हाला? हं? येताना म्हणलं बर, मला नाही सांगितलं काय आमंत्रण.
बघतो ना त्या पाटलाची का कोणाची ते सरपंचाची कंदुरी ना, कशी खाते आणि कशी करते बघतो. आपल्याला बी बाबू म्हणते.
पाटील काही ती त्यांची समजून नसती नेलेली परवडली. इतके वेळ पुढे तासभर मला नाही जमणार येत बॉस.
अहो येते की असते ना कुठं कामात गुंतलेली.
नाही तर चला जाऊ दोघच जाऊ माझी.
आणि दोघं जाऊन आणि तिथं बसा भांडी घासीत म्हणावं. त्या कामाला तर त्यांना न्यायची ना, असं काय करताय तुम्ही?
तिच्या आईली माझ्या द्या.
मग आता मला बी मग राग आलाय त्यांचा बरं का, पण आता इलाज नाही त्याला. 5-10 मिनिटं बघू वाटण जाऊ लगेच.
आणि मग कोण धुवायचं भांडी? तुम्हाला धुवावं लागते ना.
का हो सरपंच का?
हे काय आली काय तुम्हाला लाजा फिजा? आम्ही कवर तास झाला ना वाट बघतो तुमची.
अहो आम्ही मस्त लय लवकर निघालो होतो.
आम्हाला ते बाबू भेटला रस्त्यात,
बाबूने आमची नको नको केली मधी.
बाबू बाबू कस काय भेटला तुम्हाला मध्ये?
त्याने हात गाडीत धरली, काय करणार?
ओढून धरली गाडी.
बरं झालं आणला नाही संग तुम्ही.
नाही आला.
सांगितलं नाही ना त्याला.
अहो फार गाडी बसायला लागला होता.
चला लवकर, एक तर उशीर केला, मला वाटलं बायकांच्या साड्याच धुत्याच काय नाही.
तुम्ही मला
चला लवकर, चला चला चला,
साडे डोळा लावा नाही का आम्हाला काय बाहेर लावा काय
काय पाटील
बसा पाटकोनी, त्याला ते येईन बाब्या मागून नाही ते.
बस बस.
अरे सायतानाचं नाव घेतलं, सायतान आला.
अरे येऊ दे ना मला.
चला बसा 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 बसा.
पाटील,
उरका, उरका, चला चला चला, सरपंच चला, सरपंच चला, जागा नाही इथं.
अरे हरिण जागा मोकळे.
सरपंच चल की लवकर. अरे टोपीची माझी चला चला की चला की चला चला चला, ए चला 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 ना सरपंच लवकर तुम्ही ऐका ना.
अरे मला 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 घ्या तुम्ही. अरे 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 मला घ्याला काय?
चला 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 चला,
अरे मला घ्या. अरे
बस बोंबला तिथंच तू मला घ्या ना.
अरे पोरं तुम्ही बी ज्या गावचे त्याच गावचा बाबू आहे. हा तुम्ही कशी कंदुरी खातात ना बघतो ना मी
इकडे
हा रस्ता बंद होईल.
तुमच्याकडे. मला नाही नेलं काय?
ये चावली.
पलीकडून जावं लागलं उभं बाहेर उतरा.
बर
काय सांगितलं हिने, काय ऐकलं नाही.
या सरपंच या.
पाटील आलं काय पाहुण्यांचं गाव?
मग आता काय, ही मेवण्याचं घर आहे बघा.
तुमचं मेवण्याच घर आहे का?
हा
इथं काय पाटील ते सर मला तुम्ही
आणि असेल ना, असेल ना ते
ते आले पाहुणे, ते आले तिकडे गेले.
मेवण्याला तरी मारून बघा.
आहे का नाही तर चला.
आसन घरात असन. ए सुधाकर,
आलो आलो आलो.
आले आले पाहुणे बी आले.
बोला, राम राम.
राम राम राम.
राम राम. अरे इथं तर कुठं काय दिसना, काय नक्की आजच आहे ना?
कंदुरी आजच आहे,
बरोबर ठीक झालं.
पण कंदुरी आपले 10-5 लोकांसाठीच आहे, गावातल्यासाठी नाही.
नसू दे, तुला काय आत बोलागायला माणसं कमी नको पडायला म्हणून ही दोन माणसं आणली की आणला कामाला हाताखाली.
हे तुम्ही आणले हे चांगले गेलं.
हा काय भांडी बिंडी घासायला लागली तर घ्यायला लागी.
चालेल चालेल.
गावात आमची कालवा
अहो पाटील आम्हाला पुढं किंमत आहेच का नाही काही?
अरे किमतीचा प्रश्न नाही पोरांनो, आपल्याला खायचंय का नाही?
सरपंचाच्या घरी हात म्हणून आम्हालाच घ्या.
मग आपल्याला पाहुण्याला सगळं हात बुन द्यायचंय का? आपण नको का हात पाहायला काही?
पाहुणे तरी इज्जत ठेवायला. हे बाबा आमच्या वाट्याचं तुम्हाला वाढू काय किरकिर करतो
अहो ते वाढण्याचं जाऊ द्या राव, तुमच्या घरी काम आम्हाला.
काय राव तुम्हाला समजून करा.
इथं पाहुणे सीधा आलं तरी बी आम्ही आणलं तर करा काम.
अरे मग काय झालं, मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे.
काम करा आता.
नाही चांगले चांगले.
हा ती सोय केली का तो?
अहो मला इथून हलता नाही आलं, मी तुम्हाला मगाशी फोन केला येताना घेऊन या म्हणून.
मग निस्तीच कंदुरी काय आम्हाला कोरडं तोंडाने माघार पाठवणार काय?
अहो मग आता दाजी कशासाठी असते?
तोंड तर ओली झाली पाहिजे ना आमची.
मग तुम्हाला मी येताना घेऊन या म्हणलो होतो, तुमचं काय असेल ते इथं आलं म्हणून.
हा मी तर आणलेलीच आहे, पण म्हणलं तो सोय केली असेल.
मग झाडाखाली बसा, तुमची व्यवस्था करतो मी.
बर चला, तिथं काहीतरी टाक खाली चटई फिटई बसू झाडा.
चला चढाई टाकतो मी, चला.
कंदुरी नेमकी पाटलाच्या सासरवडीत का सरपंचाच्या? पहिला त्याचा छडा काढायचा. जायचं तर काही पाय पाय जाऊ शकत नाही, लांब आहे. कोणाला तरी गाडीवाल्याच्या हातापाया पडावं लागत, कोणाला न्यायचं पण आता. तर अक्षयच दिसतोय. अक्षय, अक्षय, अय काय बान्या, काय ते मोबाईल खातो का फोडून?
इथं आले का बार?
काय करतो बोल.
काय बसलं निवांत, ऊन लागत आहे मरणा मातीचं.
चल येतो का कंदुरीला जायचं आपल्याला?
आपण काय मटण खात नाही, आपल्याला कुठे यायचं नाही काय नाही.
आज चल ना, घालतो जेवाय.
नको जेवायला, मला हाडकं खायचीच नाही ती.
अरे ते कोणाची कंदुरी? पाटलाच्या सासरवडीत का सरपंचाच्या? कुठं आहे माहिती?
आणि ती संजू आणि थिटे ते बोलत होते काहीतरी सरपंचाच्या कोणाच पाहुण्यात कंदुरी वाटत.
हा, अरे गायबान्यांनी मला गाडीवर सुद्धा नाही घेतलं. मी फुकाट खायला असलं की पुढं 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 निघतो.
ते हाडकं म्हणलं पळा जातात रसा खाऊन येतात माघारी.
अरे तिथे गेल्यावर पाटील आणि सरपंच भांडी घासा लागेल त्यांना. त्यांना जर काय फुकट खायला घालतो काय? एक काम कर, एक काम कर, तू चल झाला त्याची ते सरपंचाची करू.
काय जाऊ नका,
सर तू एक तुला गाडी आहे ना, त्यात पेट्रोल टाकतो मी आणि तुला ढाब्यावर शाकाहारी जेवायला घालतो.
गाडी आहे. अहो तुम्ही प्यायलेले आता एवढं ऊन लागत आहे, काय म्हटणार जायचं त्या?
तू चल तर खरं यार, सरपंचाच्या घरी नेऊन सोड मला त्या सासरवाडीत. चल चल, अजिबात अजिबात काही नाही आपल्याला, फक्त तुला घालतो ना ढाब्यावर शाकाहारी पनीर मसाला खायला.
पण मला नाही खायचं, मला काय नाही.
चल
बरं मग जायची का मग?
चल चल चल, आण गाडी चल.
बरं चला लागा, मी आलो गाडी घेऊन तोवर.
हा ना ठोस.
हा
घ्या तू
तुला काय कळंग सरपंचाला ठोस आणतो
गी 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 तुला तरी परत का मिळणार गी?
कळन का नाही?
आणि मापात पी
हा
पुन्हा बांडी दो
आण.
पाहुण्याच्या घरी हा आपल्या आपल्या माग काम असते, त्यांना पिऊन दे.
म्हणून म्हणलं तुम्ही सुभात्रा जरा
आणि जरा चकना बिकना खा त्याच्या संग.
चकना शेंगदाणा
लय दिवस झालं राव गेल.
चकना तू हिथंच खाशील.
मग बरं वाटतंय, जाऊ दे.
संध्याकाळ झाल्याशिवाय घेतच नाही ना पाटील तुम्ही.
चकना बघू. हे कसलं चकना आणून दिलं मेवण्याने? ही काय भुसकट आणलंय मोकरच. ही हे भुसार माल आहे सगळा.
बघा की तुम्ही बघा.
होय सरपंच, मेवण्याला ते शिज मटण आणायचं हे काय मला काय कळलं नाही पाटलाचं.
अय सुधाकर,
आलो आलो.
पिवळं पिवळं पिवळान पिवळान काय पाहुणाला काय
अरे काय तरी लका मटणाचं खड बिड आणि ही काय आणले असलं?
ठीक आहे, बिसलरी पाणी नव्हतं, काही शिजलंय का बघा, अजून शिजतंय बाकीचं.
पाटील पाहुणं नाही घेत काय?
खरा डाळणी बघा काय झालंय का.
शिरलंय.
पाटील याला बघा ना, ते घेत असलं तर थोडी 90 20.
त्याने घेतले, आपल्याला जेवायला कोण घालील?
90.
उपाशीच जायचं काय?
येऊन दे ना हो पाहुणा थोडं एखादं पॅक.
पाटील एक काम करा, एक पॅक एक पॅक
नाही घेणार. मी नाही, तो कसं काय घेईन माझ्यासमोर?
अहो मला पाहुणे वाटायला लावायचे, तुम्हाला जीव घालायचं पेल्यावर कसं जुळेल?
तो माझ्यासमोर घेणारच नाही. तुम्ही कशाला त्याला लय बोल.
अहो एखादा पॅक काय होते बैठकीत आता.
एक एक पॅक घेऊन दे, एक पॅक. आपण त्यांचं एवढं अनपाणी खायला आलो, आपली गोटभर दारू पाजली, मग काय काय शिकाट येत राव तुम्ही.
नाही माझं काय नाही, पण ते
पाहुणे या या इथे
हो बसा, काय पाटला जायचं
असे खवळे ते.
90 घ्या.
बसा तुम्ही
अशीच येत तर तुम्ही बसा इथं.
काय राव तुम्ही सरपंच,
घ्या 90 घ्या.
थोडा थोडाच भरा माग सर थोडं
लय नाही देत तुम्हाला, आम्हाला जेवूच तरी ना थोडी मापात
लय
हे पाणी घ्या.
पाणी दान.
नका देऊ आपल्याला, पोटभर जीव घालीन तो निदान.
बस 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 तेवढं.
नाही, एकच पॅक देतो.
हा बस बस एवढंच बस.
म्हणजे त्यांना बी पुढचं नियोजन करायचं ना.
दमा द्या.
आणि तू
हा दमाने चाललंय. जरा कडकच दिला बरं का, थोडं पाणी होता.
ते अजून लय आपल्याकडे.
पाणी वाटत ना
अरे आमची दारू संपली ना पार इथं, तू कधी आणायचं मटण खायला?
दारू आणतो ना तुम्हाला अजून दारू म्हणून तुम्ही आता जेवायला चला ना.
दारू बाद झाली, तू मटणाचं बघ आधी.
तुम्ही जेवायला चला, मी तुम्हाला
हा जर तू तयारी कर, पळ.
आवाज द्या
आलो आम्ही.
ताटा करतो तुम्हाला.
आवाज द्या आवाज द्या.
हा हा चालेल.
दारू बाद झाली पाटील, तोवर दारू दारू इथं आहे की अजून द्या तुम्हाला.
वाटा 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 पाटला वाटा तुम्हाला घेऊन.
मला
ए तुला घ्यायची का अजून?
ए बस बाबा.
म्हणजे स्वतः दारू पितून मला आकार सुटवायला लागला लय शाजूक जम.
अहो पाटील पाहुण्याचं बरोबर आहे, जेवता आलं पाहिजे.
आपल्याला प्रेमाने जेवाय बोलवलंय, गोंधळ काय घालू नका. आणि ती चव्हाण सारा अंगावर मटण सांडून घ्या जरा हिशोबात का
तुझं जरा जास्तच झालं तुम्हाला, त्याच्यामुळे काय झालं काय काय
जास्त म्हणजे
अजून कमी घ्या मग.
मलाच कळालं नाही काय झालं.
काय ताटली धरली अशी घेतला अंगावर ओतून जरा.
रशी प्यायचा पाटला लय ना ते सरपंच.
काय पाटील दात बी चांगले बघा ना, कणाकण मटण आण.
नाही दात चांगली आहेत पाटला.
ना ना हो, अजिबात नाही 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 नाही, एवढा व्यवस्थित कार्यक्रम हँडल करतो ना. नाना
राम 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 राम.
राम राम.
अरे एवढ्या उन्हाचं कसं काय इतकं लय दिवसातून आले?
आता काय सांगायची ना, आम्हाला तर सांभाळलं तुमची तर कार्यक्रम आहे.
कोण म्हणलं तुम्हाला?
घ्या आता सरपंच म्हणले पार्टी सासऱ्याची कंदुरी म्हणून तर आम्ही इकडे आलो.
आणि सरपंचाला काय माहिती? त्यांना कोणी सांगितले?
आता ते म्हणले मग काय आता काय आम्हालाच मिळणार.
अख्ख्या गावात चर्चा.
जावायला आमच्या काय उद्योगच नाही राव एवढ्यात, नुसते दारून कंदुऱ्यान काय त्यांचं चाललंय काय समजा ना.
काय सांगायची नाना, तुमचा जावाई सरपंच झाल्यापासून अहो एक दिवस खडे नाही, दारू मटन पार्टी कंदुरी.
नुसत्या पार्ट्यात दारू पितय ती.
आणि काय आता आपल्याला बी नाही लय बोलता येत, ते पोरीला मारहाण करते.
अहो पोळी सांगत नाही ना काही.
अरे सरपंच कवर दारू प्यायची आता नुसती. तुझ्या दाना बघ ना मटणाचं तिकडे शिजलं का?
अहो शिजून तर देतात का ना तुम्ही? उकळी फुटती त्याला, अजून जाळ घातलाय, इकडे झालोय तुमच्याकडे.
शिजलंय राव ते.
आता हे दारू पिऊन पोट भरल्यावर काय मटण काय खावा नाही.
अहो पण ते थोडा
एवढा त्रास पण पोरगी तुम्हाला अजिबात फोन नाही, बातमी नाही, निरोप नाही, काय भाव हे?
हो, ते पुरी तर कसं सांगतच नाही ना, असं माहितीच नाही ना ते एवढं पितोय म्हणून. पुरीचा कधी फोन नाही कुठे, कधी काय नाही. आता कुठे आहे सध्या ते?
अहो कुठतरी पियत असेल, कंदुरीतच असेल एखाद्या पार्टीत दारूच्या.
हे रोज चालू आहे का त्याचं?
आता काय सांगायची, रोज दारू, रात्रीच लय आणली पोरगी.
अहो एकही दिवस पुरीने आम्हाला कधी सांगितलं नाही कधी.
कशी तुम्ही ना त्याला फोन लावा त्या जावायला आणि बघा बघा पार्टीतच असेल एखाद्या.
ते फोन आण रे, फोन लावून विचारतो कुठे आहे ते.
पोरीला काय लग्न झालं सुख नाही अजिबात नाही.
अजिबात नाही म्हणा. आता काय आमचं सांगायचं काम आहे, पण कुठं ऐकत आहे ते?
हा.
दांडक्याने हाणलं पाहिजे त्याला.
माझं का
नाही ना, थोडी उकळी फुटू दे ना त्याला.
पाहुण परत पाटलाला जेवाय सुद्धा येणार नाही.
मग आता माझी कशी
पाटील झोपतील.
काय झालं सरपंच?
होणार आहे सरपंच तो पिऊन घे.
हा बोला ना मामा.
हा कुठे आहेत?
हा इकडं पाटलाच्या पाहुण्याकडे आलेलो आहे.
अहो कंदुऱ्या दारून काय चाललंय तुमचं हे? हा, अहो त्या पोरीला रात्री मारलं म्हणतात असं कळलं मला.
अहो तुम्हाला पोरीन फोन केलाय का?
अहो मी तुम्हाला लय चांगलं समजतो आजपर्यंत, आणि तुमचं हे रोज चालल्यात पार्ट्या दारून, काय चाललंय नेमकं काय समजा? सरपंच झाल्यापासून फार बिघडले तुम्ही.
मी दारू पितोय, तुम्हाला कोणी सांगितलंय? नाही नाही सांगितलं कोणतरी, मला फक्त त्याचं नाव सांगा.
नाही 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 नाही, हे असलं नाही जमायचं बाबा मला. नाही तर मी ना पोरीला घेऊन येत असतो. असं कुठं असतं का राव, पोरीला रोज जळधोप जळधोप रोज तिला मारायचं, ती सांगत नाही आम्हाला म्हणून काही बी आम्ही आपलं गप्प बसून ऐकायचं का?
अहो मामा 6 महिने झालं मी त्या दारूचा याला हात सुद्धा लावला नाही. हाताचा सोडा राव, मी तिच्याकडे बघत सुद्धा नाही.
नाही तुम्हाला सुधारता येतंय का? नसलं सुधारता येत आम्हाला पोरीला आणता घरी घेऊन यायला.
तुम्हाला कसं काय झालं? तुम्ही एक काम करा, तुम्ही येण्याबद्दल माझं काही दुमत नाही, तुम्ही या घरी, पण मला येऊस तर जाऊ नका, बसू बोलू आपण आणि मग तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तो घ्या.
कुठे आहे तुम्ही? तुम्ही तुमच्या घरी 10 मिनिटात हजर व्हा, मी तुमच्या घरी येणार आहे. जर तुम्ही नाही आले तर मी पोरीला गाडीत घेऊन घरी येत असतो घेऊन आमच्या. माझ्या पोरीला जर सुखच येत नसेल तर मला तुमच्यापाशी ठेवून काय उपयोग आहे माझा? अजिबात जमणार नाही. तुम्ही आताच्या आता तुमच्या घरी या, मी लगेच निघालोय घरून. जमन का तुम्हाला यायला तुमच्या घरी? नसलं तुम्ही पोरीला घरी घेऊन येतो आमच्या. हा हा आलो मग मी लगेच 10 मिनिटात. तुम्ही तिथे थांबा, मला येऊ सर जाऊ नका कुठं, चालेल ना? हा मग आलो एक 5-10 मिनिटात आलो मी.
पाटील जरा गोठाळा झाला.
काय झालं? कसला?
काय आता सांगा तुम्हाला, सासरा आलाय आणि ते म्हणतो काही भाऊ पोरगी नाही.
पण झालं काय नेमकं?
अचानक कसं काय?
अहो थोडं दोन दोन घास खाऊन तर जा ना तुम्ही. आता हे केलेलं
मी नाही आता तुम्हाला जेवावं लागेल, ते मी तुला त्याला माघार.
अहो एवढं केलेलं कोणाला काय करायचं?
अहो त्या पाहुण्यांचं राव.
अहो थोडं दोन दोन घास.
सरपंच
अरे ते नंतर खाऊ, पण आता सरपंचला का माझ्या जीवाचा माणूस आहे, मला जावं लागेल.
जावं लागेल राव.
नाही, नाही, नाही.
पाहुणं जाऊ दे आता.
अहो थोडं थोडं पाटील
जरा येऊ.
आता इलाज नाही. आमच्या सरपंचाचं काहीतरी वाढलं.
वाढवून देतो तुम्हाला.
अरे थांब, तू वाढवून काय आम्ही काय
अहो मग आता हे काय करायचं एवढं केलेलं?
नंतर नंतर
पाहुणे चार माणसं जास्त सांगा बा.
अहो आता सांगितलं नाही.
आता विलाज नाही.
अहो, अहो, पाटील.
आमच्या सरपंचाचं बघू द्या.
ना ना आता आम्ही जातो लय ऊन.
थांबा, चहा पाणी होईल आता एक तर आले. नाही नाही, थांबा राव.
लेकराचं
काय? तसं नका जाऊ तुम्ही काहीतरी करा, काय त्याला सांगा समजून.
नाही. आम्ही आमचं ऐकत आहे का मग?
अहो, समजून सांगा राव तुम्ही.
सांगू सांगू, तुम्ही सुट्टी नका देऊ.
नाही नाही, आता आम्ही ना जातो त्याच्याकडे.
त्याच्याकडे चांगलं बघा.
चालेल चालेल.
हा बोकाड कापलाय, आमंत्रण फिमंत्रण सांगलं का नाही कोणाला?
सांगितलं ना गावात काही आता राहिलेली काही सांगायची गावातली गावात पाहुणं रावलं काय सांगायचे नाही ते. आणि ते पाटलाला आणि सरपंचाला सांगावं लागत तेवढं जाऊन, फोनवर काही ती येणार नाही.
अय नाना, मामाला फोन केलता का ना?
अरे मामाला सवय नाही यायला, फोन केलता मामाला.
नाना, त्या बोकडाला कुत्रं चावलं होतं म्हणून पाहुण्याला बोलत नाही.
अरे बाबा नको करू, गपची बस झाला आता.
काय राव ते तुमचं नाना किती गदाळ माणूस राव, काय फार फेस हटवला ना राव त्याने, ऐकानाच अजिबात.
अहो सर, पण 5 मिनिटं जर लेट झालो असतो ना तर नाना नेलं असतो.
मग
अजिबात नाना कसं आपट माणूस आहे राव.
आजपासून त्या पार्ट्या मटण दारू.
अहो पण बाब्याला आणला नाही म्हणून ह्यो कुठं ना केला का नाही त्यांनी?
सरपंच फजितीच झाली असती तुमची.
आता तुम्ही म्हणले त्याला नाही घ्यायचा, मी केली गाडी.
कशाला म्हणलंय पिसळ मोकार संघ, त्याने असा उद्योग करून बसला.
बाबू पहिल्यांदा आमच्या गाडीला टाकला, परत तुमच्या पैसे आलो तर तुमच्या पैसे केलं आणि त्यांनी काय सोपा कोटाना केला.
हा. त्यांनी कुसूरच काढला आपला.
ती तुमच्यावर काढायचं ना माझ्यावर काढायचं, काय कारण होत त्याचं?
त्याला वाटलं तुमच्याच इथं हा, त्याचा गैरसमज, बुद्धीचा भागच नाही त्याला, तर काय करील तो बिचारा.
गाडी माझी आहे म्हणून त्याने मला
सरपंचाच्याच सासरे.
हा, त्याला तसंच वाटलं.
त्याच्यामुळे तुमचं नाव पुढे येईल.
आजपासून सगळं बंद आता.
नाही नाही, ही नाही या कंदुरीचा दारुणीना लय गोळ केला होता राव पाटील.
का बरं? ते झालंच म्हणा आता, ते नको नको झालं मला सुद्धा आहे ना दारू. राम राम राम.
सकाळपासून पाहतोय राव तुम्हाला, तुम्ही नजर सुद्धा
काय बुवा, आमचं काय करायचं होतं आमचं आता?
काय नाही, कंदुरी तुम्हाला आमंत्रण द्यायला आलोय.
कंदुरी ना पाया पडू का तुझ्या आता? कंदुरी नको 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 नको.
कंदुरी.
नाही, नाही, नाही,
या कंदुरी आम्ही चांगली जिरली आमची आता.
जीवन राव साहेब.
जेवायचंच नाही आम्हाला, जेवायचं.
आता बायकोला न्यायला बाबा, ओके मिटवलं.
हा.
नको नको केलंय.
त्यांचं झालं आता माझं गाडवायचं का घरचं?
नको कमी सांगितली आता पाटील आणि ते सरपंच.
अहो, आम्ही काय राखीच आहेत काय खायला इथं?
5 मिनिटं लेट झालो असतो ना, सरपंचाची बायको सासरा घेऊन गेला या कंदुरी पायी.
हा.
ते लावली नसती परत तिला शिरपी.
त्याच्यामुळे ही कंदुरी जेवण आणि दारू अजिबात नको.
बरं, चला आता दोन दोन घास खा. तसं.
दोन नाही काय नाही.
राव, गरीब
बरं, हे आमच्या पोरांना घेऊन जा ह्यांना.
नाही, नाही, पोरं नाही, सरपंच पाटील
ए, जरे. अरे ही भांडी बिंडी धुवू लागते आणि तुला मदतीला.
तुम्ही चला.
पुढं आम्हाला सोडूच नका राव पाटील.
चला चला पाटील चला.
आमची फार वाट
आणि ते ही करायला
अरे आपले माणूस किती प्रेमाची माणसं येत, काम केली पाहिजे.
अगं अहो तुमचं प्रेम कुठं कुठं आहे नेमकं आम्हाला सांगा राव.
ते उगाच आपल्यासाठी थांबलाय का आपलं सांगायला?
गावात गेलं तिथं सुट्टी नाही.
आलाय आता उन्हात आणायचं.
एक काम करू सरपंच,
सगळं रेडी आहे ना?
हा सगळे रेडी झाले.
प्यायचे नाही आपलं दोन दोन घास खाऊ.
हा तेवढं असलं तर बघा.
म्हणजे आज जिरली नाही म्हणायची,
नाही नाही लगेच गेलं की जेवायला बसायचं राव.
अहो जेवाय काय हरकत आहे, दोन दोन घास
जेवायला आता
पण आपण गेलेलो बाब्याला कळायला नाही पाहिजे, नाही तर ते माझ्या घरी करंट लावीन परत वेगळा.
खायचे, प्यायचे नाही. नाही आता काय, आता आपलं
नाही, आता कुठं, आता कुठे
नाही ना,
जेवलं ना लगेच सांग निघून जायचं. काय
चला
चला,
बाबूला तपासेल
चल,
त्याच
काय इकडं.
नाही तरी आपण उपाशीच खाल्लंच नाही म्हणा.
बागले आता त्याच.
पाटील चला पुढं.
काढला मटन नाहीच खोळा मटन.
झणकेबाज होतो राव. आता काय तरी पोट भरल्यावर वाटायला लागली.
तरी आणली
काय मटण होत राव,
पाटील मटण बरं झालंय ना?
लय झकास राव.
एकच नंबर राव. काय मटण म्हणजे भाजी एकच नंबर झाली.
भारी झाली.
आणि इतकी व्यवस्थित पार्टी कुठंच नाही झाली ना काय.
याला म्हणते जेवण
हीच बाब्याला कळालं असतं.
हा ना, सकाळी मोकळ तरच झाला, पण आता पोट भरलं भाऊ आपलं.
एकदम फुलच.
सकाळी त्यांनी खाऊनच नाही दिलं म्हणायचं काय.
आता काय मला तर उद्या
होय सरपंच, काय पिवळं आणलं यांनी? अरे काय खाणं आहे का काय? काय ती वर आलं ना पार्टी ती काय असं एवढं खाणं?
मिळालंच नाही का तर काय करेल.
ये तरी वर असं वाटतंय.
अरे ती वर दे
दोन दोन ताटल्या
नाही मला भाकऱ्या चोरून खायला आवडत.
कसं आहे
ताटली भत्तर शिवडली तुम्ही.
दारू नाही म्हणून हे सगळं जुळलं.
जुळलंय. हा
हा ते प्रश्न आहे मोठा,
ह्यो सगळ्यात मोठा
बाबे बाबे बी नाही
हा
अजून
एवढा आहे.
महत्वाचं बाबू आला नाही, ती एक बरं झालं, नाही तर त्यांनी जेवण सुद्धा नसतं दिली.
सगळ्यात उत्तम डोकं घाला असतं.
तो कपीस आली ना मग आता ही साध आहे का?
हा
आता एक हो सुभाषराव एक काम करा, आला आला ये तुला बरोबर
जेवले का?
मरायला लागले जेवायसाठी, याला जीव घाला बरं.
आलाय आज एवढा सकाळ धरून
धरा धरा, त्याला आणा, त्याला आणा वर.
मला नाही जेवायचं.
हा ते तू इथं बस पहिले, चल जेवायला
जेवलोय
तुला.
आण आण ताट आण त्याला जेवायला.
मी जेवलोय.
ते नाटक नको करू तू, परत मग आमच्या घरी कळी लावशील.
आपल्याला तुम्ही पाया पडतो.
पोटभर जेवतो.
मला देवरुषाने सांगितलं मटण खाऊ नको महिनाभर.
नाही नाही
मला नाही जेवायचं.
खा तू. आणि मग कशाला आम्हाला एवढा त्रास देत होता? फार सरपंचाच्या घरी भांडण लावलं तो खा.
पाहुणे ऐक ऐक,
सरपंच
नाही नाही तुला खावा लागेल, खा लवकर.
थांबा थांबा, तुला काय खायचे ना कुत्र्यासारखं मटण खायला.
कमी घास भरितो नाही त्याला.
अहो सरपंच, मला देवऋषाने सांगितलं मटण खाऊ नको महिनाभर.
का तू पोटभर खा. ही नाटक करू नको मटणासाठी मारायला लागला दिवसभर आमच्या माग पळतो.
अरे बाबू आमचे ना बर का,
तू माझी
काय खाय नाही
तू आमच्याकडे बघ.
बायको चालली होती रस्त्यात माहिती
आग सायकल तर मी नाही गेलो. मी काय नाही तुमच्या घरी.
लक्ष नाही तू बी होता.
अरे पण तुला का खायचं नाही नेमकं? नाही नाही खावा लागेल का ते नको नाटक करू आमच्यासमोर. खा खा तू पहिले खा,
नको मला नको मटण नाही खात मी.
अरे खाला का थोडं दोन घास का पाहुणे, ऐक जरा.
नको राव, नको राव, नको राव, मला नको मटण.
बरं याच काय कारण का म्हणून नाही खायचं तुला?
नको नको, मला देवऋषाने सांगितलं मटण महिनाभर नाही खायचं.
देवरुषाने सांगितलंय.
होय पाटील,
अहो दोन घास खा पाटलांनी तुम्ही सगळ्यांनी खाल्लंय राव.
अरे पाहुण्याचा आग्रह आहे बाबू.
अहो
मला नको यार, नको तुम्ही
तुला खावा लागल.
अरे खाला का दोन
अहो, त्या बोकडाला कुत्र पिसाळ्याला कुत्र चावलं होतं म्हणून ह्यो खाय नाही.
अरे अरे
काय म्हणतो?
हा
आणि ही याला माहित होत का?
माहित होत.
तुम्हाला सांगू तुम्ही खाल्लं ना
त्याच्यामुळे
तुम्हाला सांगायला आलतो तुम्ही
सरपंच काय खरं नाही.
एक एक डझन इंजेक्शन
चला ए बाबा, डॉक्टर कुठे? डॉक्टर कडे.
एक वेळेला दारू प्यायले.
कुत्र्या चावलंय, पिसाळलेलं मटण खाऊ नका तर खाऊ नका.
मी जर पिसळलो ना तर तुला चावणार, तुला मी एवढं.
ज्याने गाव म्हणून चावलो.
आम्ही चार चार इंजेक्शन पर्यायच नाही राहिलं.
काय खाणार पिसाळणार आहे? पिसाळलेलं कुत्रं चावलं, ते मटण खाल्लं. अरे ढाकाळलेले पुढारी तुम्ही.